त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी नाव घेऊन उल्लेख करावा, त्याचे पुरावे द्यावेत, जे कोण असेल त्याच्यावर कारवाई होईल.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आजची मीटिंग कशासाठी होती? विशेषतः पॉल्युशन आणि
मालेगाव तालुक्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून पाऊस न पडल्यामुळे पिकं करपायला लागलेली आहेत आणि म्हणून महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी अलर्ट राहणं आणि या शेतकऱ्यांना आपण कशा पद्धतीने धीर देऊ शकतो यासाठी आजचं बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. अनेक महसूल मंडळांमध्ये कमी पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. मला वाटतं की देवाला आपण प्रार्थना करू की देवा पाऊस येऊ दे, कारण पाऊस पडणं हे तर काय माणसाच्या हातात नाही. तोपर्यंत काय काय उपाययोजना करता येतील त्यासाठी ही बैठक झालेली.
पॉल्युशनचा पण विषय या ठिकाणी, प्रदूषणाचा
पर्यावरणाचे अधिकारी काही गावांमध्ये प्लॅस्टिकशी संबंधित काही उद्योग आहेत, पर्यावरणाची हानी त्या माध्यमातून होऊ शकते, मानवी जीवनावर त्याचा परिणाम होतो आणि म्हणून त्या गावांचा त्या गोष्टींना विरोध आहे आणि या सर्व बाबी गंभीरपणे घेतल्या गेल्या पाहिजेत. अशा उद्योगांना त्या ठिकाणी मान्यता देण्यात येऊ नये, ते बंद करावेत. या संदर्भामध्ये पण चर्चा झालेली आहे, त्याप्रमाणे निर्णय होतील.
मालेगाव शहराचा पण प्रदूषणाचा विषय विधिमंडळात प्रामुख्याने नाव घेऊन सायझिंगचं मांडण्यात आलं.
नाही नाही ज्याही प्रकल्पाच्या माध्यमातून पोल्युशन होत असेल तर त्याला जे काही शासकीय नियम आहेत त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे.
विधानसभेत रमी खेळणार असा एक व्हिडिओ पण व्हायरल झाला कृषी मंत्र्यांचा.
मला वाटतं की या विषयावर ते स्वतःच त्याचं जे काही स्पष्टीकरण असेल मंत्री महोदय त्या ठिकाणी ते देतील. माझ्यासारख्याने त्यावर भाष्य करणं काही उचित नाही.
संजय राऊत आज पुन्हा बोलले आणि टॅबच्या बाबतीत नाशिक जिल्ह्यातल्या दोन मंत्र्यांचा समावेश आहे.
त्यांनी नाव घ्यावं, त्याचे पुरावे द्यावे, असं दररोज दिशाभूल होईल एवढीच वक्तव्य ते करत असतात.